हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता आम्ही निघालेलो आहो हैदराबाद फिरायला. तर बघा, सकाळी सकाळी मस्त तयारी केली आणि चाललेलो आहोत. हैदराबादमधले जे टुरिस्ट पॉईंट आहेत ते बघायला चाललेलो आहोत. तर हे जे ॲटोवाले होते, आम्ही यांना ठरवूनच घेतलेलं होतं दोन दिवसासाठी, की जेणेकरून आणि ॲटोवाल्यांना सर्वच पॉईंट वगैरे माहीत असतात, आपल्याला एवढे पॉईंट वगैरे माहीत नसतात फिरायला. तर आम्हाला त्यांनीच दाखवले तिथले जे जे फेमस पॉईंट आहेत ते त्यांनी आम्हाला दाखवलेत आणि खूप छान पॉईंट होते. आणि हे बघा, हैदराबाद आहे हे. तर खरंच खूप मोठी सिटी आहे हैदराबाद. आणि आम्ही म्हणजे पहिल्यांदाच गेलो होतो बघायला. आणि हे बघा, दिवाळीची लगबग, हे बघा झेंडूचे फुलं वगैरे. तर तिकडे सुद्धा दिवाळी साजरी करतात. तर केळीचे पानं आणि झेंडूचे फुलं, सर्व रस्त्यानं नुसती झेंडूचे फुलं आणि केळीचे पानं दिसत होते. आणि कोहळे, जे आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये जे को आपण कोहळे म्हणतो, की ज्याची आपण कोरडं बनवतो महाराष्ट्रातली प्रथा, तर ते कोहळे तिकडं शुभ म्हणून घराला वगैरे दुकानाला बांधतात. तर ते कोवळे एवढे दिसत होते की खूप दिसत होते तिकडे. आणि बघा, आता ही आहे हैदराबाद सिटी. तर आम्ही आता अगोदर जाणार आहोत, जो हे आहे म्युझियम आहे, ते म्युझियम बघायला जाणार आहे आम्ही तिथे. तर खूप छान आहे ते म्युझियम. बघू शकता, ही आहे हैदराबाद सिटी. तर याच्या बाजूलाच आहे. आता थोडंसं आतमध्ये गेली की तर बघू शकता, हे आहे म्युझियम. तर खूप सुंदर आहे म्युझियम. पण बाहेर शूटिंग नाही घेता आली मला, पण आतमध्ये आम्ही तिकीट काढलं होतं मोबाईलचं, त्याच्यामुळे मग आतमध्ये मी शूटिंग घेतली. आणि बघा, हे जुन्या काळामध्ये राजे रजवाड्यांच्या राजांच्या ज्या राजे महाराजे होते त्यांच्या काळामध्ये जे त्यांनी वापरलेल्या ज्या वस्तू होत्या तर त्या इथे ठेवलेल्या होत्या म्युझियममध्ये.
हम्म जुनं.
तर बघू शकता किती छान आहेत त्या आणि एकदम कोरीव काम आहे ते, लाकडावरचं कोरीव काम आहे. खरंच त्या काळातले लोक किती हुशार असतील, किती बुद्धिवान असतील, खरंच बघा.
ते
आजच्या एवढी त्यांना सोयीसुविधा नव्हत्या, पण खूप छान असं बनवलेलं होतं.
ची मूर्ती ती.
आणि इकडे नंतर होत्या मूर्ती वगैरे ठेवलेल्या होत्या, तर त्यासुद्धा बघितल्या म्युझियममध्ये. तर काही जैनच्या होत्या, काही गौतम बुद्धांच्या होत्या.
सगळं जैनचच आहे जास्तीत जास्त.
तर प्रत्येक देवाधर्माच्या सगळ्या वेगवेगळ्या मूर्ती होत्या तिथे. तर हे बघा, ही गौतम बुद्धांची आहे, तर हात तुटलेला आहे मूर्तीचा.
हो.
आणि हे बघा, राजा राज महाराजांच्या काळामध्ये जे त्यांनी वस्तू वापरलेल्या आहेत त्या इथे म्युझियममध्ये ठेवलेल्या आहेत. तर बघा हे कपडे, तर त्यांच्या काळामध्ये जसे कपडे वापरायचे तर तसे कपडे इथे ठेवलेले आहेत म्युझियममध्ये. आणि खूप साऱ्या वस्तू आहेत जे मा राजे महाराजांनी जे कपडे घातलेले आहेत, जे वापरलेले आहेत, त्या सर्व वस्तू तिथे म्युझियममध्ये लावून ठेवलेल्या आहेत. तर वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. बघा आता आपण आपण तर डोळ्याने नाही बघितलं, पण आपण जे पिक्चरमध्ये बघतो राजे महाराजांना जे ड्रेस असं असतात, तर बघा तेच ड्रेस आहेत तिथे लावलेले.
हो हो. चला आता कोणी कोण जायचं?
आणि खूप सुंदर होतं बघण्यासारखं. बघा हे जे स्टॅच्यू आहे ते खूप सुंदर आहे. तर हा मेन जो आहे तर बघा किती छान असं वाटतं, ते अंगावर ओढणी वगैरे घेऊन आहे तो स्टॅच्यू, पण ती कलाकारी आहे आणि खूप सुंदर बनवलेला आहे तो. तर खूप सुंदर होतं म्युझियम. तर व्हिडिओ बघून तुम्हाला सुद्धा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघू शकता किती छान आहे ती मधातली जी मूर्ती आहे ती. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.